नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
येरवडा भागात दहशत माजविणाऱ्या मोक्का कारवाई केलेल्या गुंडांची येरवडा पोलिसांनी काढली धिंड. शिवीगाळ का करतो याची विचारणा केल्याने दोघा भावांवर तीक्ष्ण हत्याराने वार करून त्यांना जखमी करणाऱ्या व मोक्का कारवाई केलेल्या दोघांची येरवडा पोलिसांनी त्यांच्याच भागात चंद्रमानगर येथून कॉमर्झोनपर्यंत काढली धिंड. सचिन रावसाहेब तिजोरे, वय पस्तीस वर्षे, राहणार येरवडा, अक्षय सुरेश गायकवाड, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार येरवडा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत गणेश मोहन वाघुंडे, वय सदतीस वर्षे, राहणार कॉमर्झोन समोर मेंटल ग्राउंडजवळ चंद्रमानगर येरवडा यांनी येरवडा पोलीस ठाण्यात सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सागर तिजोरे, सचिन तिजोरे, छोट्या कांबळे व त्यांच्या एका साथीदारांवर गुन्हा दाखल केला होता. गणेश वाघुंडे हे घरात असताना सागर तिजोरे हा त्यांच्या घरी आला. तुझा भाऊ बाप्पू कोठे आहे, त्याला बोलाव, आज तुम्हाला सोडणार नाही असे बोलून शिवीगाळ करत होता. त्यांनी दरवाजा न उघडल्याने तो निघून गेला. त्यानंतर ते व त्यांच्या भाऊ सुशांत उर्फ बाप्पू हे त्याच्या घरी गेले. शिवीगाळ का करतोशी विचारणा केल्यावर सागर तिजोरे व इतरांनी फिर्यादी व त्यांच्या भावावर धारदार शस्त्राने वार करून डोक्यात व कपाळावर पितळी कळशीने मारहाण करून गंभीर जखमी केले होते. यानंतर हे टोळके फरार झाले होते. त्यांच्याविरुद्ध बेकायदा जमाव जमवून दहशत माजविल्याप्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यातही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई केली होती. सचिन तिजोरे व अक्षय गायकवाड यांना येरवडा पोलिसांनी नुकतीच अटक केली. घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी दोघांना कॉमर्झोन परिसरात नेऊन त्यांची रस्त्यावरून धिंड काढली. लोकांमध्ये दहशत पसरविणाऱ्यांची काय अवस्था होते हे येरवडा पोलिसांनी दाखवून दिले आहे.